नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी चंद्रशेखर, कोइंबतूर येथे राहतो. माझे श्री परमज्योती कल्की आमच्या इच्छा आम्ही प्रार्थनेत सामील करण्याआधीच पूर्ण करतात. डिसेंबरमध्ये सत्यलोक हवनात कारमध्ये ठेवता येईल इतकी लहान श्री अम्मा भगवानांची श्रीमूर्ती मी विकत घेतली. आमच्याकडे स्वतःची कार नाही, पण कार विकत घेण्याची माझी तीव्र इच्छा होती. भविष्यात जवळपास तरी कार विकत घेण्याची शक्यता नव्हती. तरीही डिझाईन असलेली लटकवता येईल अशी श्रीमूर्ती मी विकत घेतली. 15 जानेवारी संक्रांतीच्या दिवशी श्री परमज्योती कल्कींनी आम्हाला नवीन वॅगनार कार दिली. श्री परमज्योती कल्कींचे आभार मानत आनंदाने डिझाईन असलेली ती लटकणारी श्रीमूर्ती आम्ही आमच्या कारमध्ये लावली. मी प्रार्थना करण्याआधीच आमच्या इच्छा पूर्ण होतात. GPM म्हणून सत्यलोक हवनात आम्ही सातत्याने भाग घेत असल्यापासून हे चमत्कार सतत घडत आहेत. आमच्या परिवारावर तुमच्या उत्कृष्ट आशीर्वादांचा वर्षाव केल्याबद्दल खूप धन्यवाद, प्रिय श्री परमज्योती.